Rohit Pawar यांनी बावनकुळेंवर नेमका कोणता आरोप केला आहे? रोहित पवार यांनी बावनकुळेंवर आरोप केला आहे की त्यांनी मेधा इंजिनिअरिंग कंपनीला नव्वद कोटी रुपयांचा दंड माफ केला आहे. मेधा इंजिनिअरिंग कंपनीचा संबंध भारतीय जनता पक्षाशी आहे, कारण या कंपनीने इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून भाजपला मदत केली होती. शेगाव व पंढरपूर या दिंडी मार्गाचे काम मेधा इंजिनिअरिंग कंपनीला दिले होते. या दरम्यान या कंपनीवर मुरूम, वाळू, दगड चोरी प्रकरणी दोषी ठरवून सुमारे एक्कावन्न कोटी सत्तर लाखाचा दंड जिल्हाधिकारी व आयुक्तांनी आकारला होता व कंपनीची यंत्रसामुग्रीसुद्धा जप्त केली होती. या आरोपाला प्रतिउत्तर देताना बावनकुळेंनी रोहित पवारांना हा आरोप सिद्ध करा नाहीतर राजकीय संन्यास घ्या असा थेट सवाल केला होता. यावर रोहित पवारांनी मीडियावर लेखी व विधानसभेमध्ये अकरा जुलै दोन हजार पंचवीसमध्ये बबनराव लोणीकरांनी बावनकुळेंना याबाबत प्रश्न विचारला होता. त्यावर बावनकुळेंनी या कंपनीचा दंड माफ केल्याचा उल्लेख केला आहे.